भाऊ नमस्कार.
नमस्कार.
Shirpur नगर परिषदेची निवडणूक सुरू झाली आहे.
बरोबर.
तुम्ही एक सामान्य मतदार आहात या शहरातील. एक चांगला नगरसेवक किंवा उत्कृष्ट नगरसेवक, त्याचे काम काय असावं, नगरसेवक कसा असावं, तुम्हाला काय वाटतं?
न सर, नगरसेवक असा असावा की अर्ध्या रात्री मेडिकल इश्यू असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल वार्डातील, यांचे वेळोवेळी काम करण्यात यावे. कारण आता असं झालेलं आहे की जेव्हा निवडणूक लागली, निवडणूक लागल्यानंतर जसं जाहीर होतं, जाहीर झाल्यानंतर जे भावी नगरसेवक असतात किंवा जे इच्छुक असतात त्यांचं वार्डमध्ये फिरण्याचं काम असतं. जसं तुम्ही पहिल्या निवडणूक लागलेल्या पहिल्या एक महिन्यामध्ये जसं काम करता तुम्ही, तर तुमच्याकडून अशी त्यांच्याकडनं अशी अपेक्षा आहे आम्हाला की पूर्ण पाच वर्ष त्यांनी वार्डाला तसं सांभाळावं, प्रत्येकाची समजू हे समजून घ्यावं की कोणाचा काय प्रॉब्लेम असेल किंवा कोणाच्या घरात काय कुठे मौत झालेले असेल किंवा कोणाच्या मेडिकल इश्यू असेल, त्यांचं एवढं काम आहे की त्यांनी करावं. आणि अजून एक आहे की नगरसेवक असा असावा की सगळ्यांना समजून घ्यावा किंवा सगळ्यांना घेऊन चालावा, त्यांचे ही कामे असावे. आणि एक म्हणजे विशेष म्हणजे आपल्या वार्डातील जेवढे पण काही तरुण असतील की ते वाईट कामाला जाणार नाही किंवा वाईट व्यसनाला जाणार नाही, त्यांच्यावर एक लक्ष नियंत्रित ठेवावे. त्यांच्यासाठी एक लायब्ररी असेल किंवा पोलीस भरती जे कोणी ग्राउंड देणारे असतील त्यांचे त्यांना वेळोवेळी काही मदत लागणारे असतील की त्यांना मदत करावी. किंवा असं पण एक आहे की कुठे आता आपल्या Shirpur शहरामध्ये शिक्षण एवढं महाग झालेलं आहे, आता गरिबाचं शिक्षण राहिलेलं नाही. एक आहे की त्यांचे जिथं जिथं काम होत असेल त्या त्या ठिकाणी त्यांना लावण्याचा प्रयत्न करावा, लोकप्रतिनिधी असा असावा.
या शहरातील सामान्य नागरिकांच्या काय अपेक्षा आहेत, त्यांचे कोणते असे प्रश्न आहेत की ते आजपर्यंत सोडवले गेले नाही?
सर, मला आठवतं मी मागील आठ वर्ष म्हणजे माझं पहिलं वोटिंग होतं त्यावेळेस एक बोर्ड लावण्यात आले होते आपल्या वार्डामध्ये की वार्डमध्ये नाही की Shirpur शहरामध्ये जेवढे अतिक्रमित घरं आहेत, आता एक त्याच्यातला पण एक मी आहे की वार्डमध्ये बॅनर लावण्यात आले होते की वो अतिक्रमित घरं नियमित करण्यात येतील. मागच्या वेळेस पण तोच सर्वे झाला होता, यावेळेस पण तोच सर्वे झाला. आता यावेळेस सात आठ दिवसापूर्वी एक सर्वे झाला की घरातले डॉक्युमेंट्स घेण्यात आले, तर ते जे अतिक्रमित घर आहे ते नियमित करण्यात यावे. Shirpur शहरातले जेवढे बी मोठे मोठे एरिया आहेत, जसं जनतानगर झालं, भरतसिंगनगर झालं, अंबिकानगर झालं, क्रांतीनगर झालं, एवढे बी एरिया आहेत मोठे मोठे, तिकडे ते सगळ्यात नियमित करण्यात यावे. लोकप्रतिनिधीशी किंवा त्यांच्याशी एवढीच मागणी आमची की मागील वर्षामध्ये ते जर झालेले नाही ते कामं ते यावेळेस झाले पाहिजे. कारण की दरवेळेस लोकांना समजवलं जात आहे, डॉक्युमेंट्स घेऊन त्यांच्या शब्दाला मान दिला जातोय पण त्यांचे कामं होत नाही, हा एक विषय. आता ते घरं नियमित झाले पाहिजे, कारण की सगळ्यात मोठा मुद्दा हा जे, कारण की शहरामध्ये पाण्याची व्यवस्था झाली, लाईटची झाली, रोडाची झाली, फक्त आता एकच प्रॉब्लेम आहे लोकांच्या की तो प्रॉब्लेमचे सोल्युशन निघत नाही. आता तेच एक विषय की त्या प्रॉब्लेमच्या लवकरात लवकर सोल्युशन निघावं.